मागच्या वर्षी ऑक्टोबर 2023मध्ये माननीय महाराष्ट्र शासनानं ज्या शेतकरी खंडकऱ्यांच्या 1 एकरपेक्षा जमिनी देय होत्या त्या जमिनी देण्याच्या संदर्भामध्ये आदेश निर्गमित केले होते. त्या अनुषंगानं फलटण तालुक्यामधील शेतकरी ज्यांच्या जमिनी यापूर्वी औद्योगिक आस्थापनेला घेण्यात आल्या होत्या अशा 129 शेतकऱ्यांना जमीन देय होती. त्याचा प्रारूप नमुना 3चा आराखडा माननीय जिल्हाधिकारी सातारा आणि माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी सातारा यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या ठिकाणी परवा दिवशी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याच्यावरती 15 दिवसांचा हरकत पिरियड असून हा कालावधी संपल्यानंतर आपला वाटपाचा नमुना अंतिम करून त्याप्रमाणे उपविभागीय स्तरीय वाटप समिती जी आहे ती समिती त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना जमिनीचं वाटप करेल. आणि यामध्ये आम्हाला शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, त्याच पद्धतीनं प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचारी यांचं चांगल्या पद्धतीनं सहकार्य लाभलं. त्यामुळे आमचं नियोजनाप्रमाणे साधारणपणे 10 सप्टेंबरपर्यंत ही सर्व वाटपाची प्रक्रिया बहुतांश आम्ही संपवणार आहोत. ज्या ठिकाणी काही जमिनीवरच्या अतिक्रमणाचा विषय असेल तर ते अतिक्रमण निर्गमित करून त्या ठिकाणी जमिनीचं वाटप संबंधित खंडकरी शेतकऱ्यांना केलं जाईल.